तिघे आधीच ऍक्टिव्ह होते, फक्त त्यात अजय महाराज बारसकर यांची एंट्री लेट ठेवली होती. मनोज जरांगे बॅकफुटला पडले, कारण काही विषयात अति झालं होतं. प्रश्न तिथूनच सुरू झाला. लोणावळ्याच्या पुढे वाशीच्या मध्ये जे घडलं ते लाईव्ह व्हायला हवं होतं. ठरवून जरांगे डॅमेज झाले. डॅमेज कंट्रोल आता शक्य नाही. विषय हाताबाहेर गेला. नेमकं घडलंय काय? मराठा आरक्षणाचा विषय जसा चिघळला, जसा उफळला, तेव्हापासून ठरवूनच मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करण्यासाठी काही नेते समोर आले, ज्यात छगन भुजबळ होते, नंतर नारायण राणे आले, त्यानंतर त्यांचे पुत्र आले, त्यानंतर विखे कुटुंब आलं, त्यानंतर प्रीतम मुंडेंचं काही व्हिडिओ समोर आले, त्यानंतर देवेंद्र फडणवीस आले, त्यानंतर मग अजित पवार आले आणि आता कुठे हे अजय महाराज बारसकर आले. पण यामध्ये हे नेते चुकीचे आहेत किंवा जरांगे बरोबर आहेत असं म्हणणं या घडीला चुकीचं राहील. मूळ मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटील जे काही काळातच करोडो मराठ्यांचे नेते बनले, त्या मनोज जरांगे पाटलांना डॅमेज करता आलं ते कशामुळे, त्याची कारणं काय होती? मनोज जरांगे पाटलांचं सुरू असलेलं उपोषण आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू होती. सुरुवात झाली बीडमध्ये झालेल्या जाळपोळीपासून, तिथून हे आंदोलन चिघळलं, त्यानंतर केसेस पडला, त्यानंतर जरांगेंच्या खास माणसाला अटक झाली. अशा बऱ्याचशा चर्चा ज्या होत्या त्या समोर आल्या. पण हा मुद्दा एकीकडे होता. करोडो मराठ्यांपर्यंत फक्त एवढाच मेसेज येत होता की मनोज जरांगे पाटील या दिवसापासून आंदोलनाला बसणार आहे, या दिवसापासून मुंबईकडे जायचंय. पण या सगळ्या घडामोडी घडत असताना मनोज जरांगे पाटलांनी सरकारला वाढवून दिलेल्या तारखा ज्या होत्या त्या तारखा संशय निर्माण करणाऱ्या होत्या. त्याला कारण असं, ज्या ज्यावेळी पुढची तारीख दिली जायची त्या त्यावेळी मनोज जरांगे पाटील सांगायचे, आता सरकारला पुढचा एक मिनिटही मिळणार नाही, पुढचा एक सेकंदही मिळणार नाही, तिथून पुढे आमचं आंदोलन सुरू होईल. आणि पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील पुन्हा सरकारला वाढीव वेळ देत होते. आणि या सगळ्या घडामोडींनंतर हाताशी आलं ते म्हणजे 20 फेब्रुवारीला झालेलं विशेष अधिवेशन आणि त्या अधिवेशनाच्या माध्यमातून मराठ्यांना मिळालेलं 10% आरक्षण. या पलीकडे अजून काहीही घडलेलं नाहीये, सगळं काही कागदोपत्री झालंय, प्रॅक्टिकली काहीच घडलं नाही. मग अशामध्येच अजय महाराज बारसकरांची एंट्री होणं मूळ म्हणजे लक्षात घ्या, या महाराजने साधलेला टायमिंग जो आहे तो टायमिंग खूप महत्त्वाचा ठरतोय. जेव्हा अजय महाराज बारसकर हे जरांगेंचं उपोषण सोडवण्यासाठी अंतरवालीला गेले होते त्यावेळी त्यांचा जो व्हिडिओ होता तो समोर आला होता. तुम्हाला तुकोबा रायांची शपथ आहे, तुम्ही पाणी घ्या. अशामध्येच जरांगे एक शब्द बोलून गेले, तोच शब्द लावून धरला गेला आणि त्याच शब्दानंतर अजय महाराज बारसकरांनी सरसगट मनोज जरांगे पाटलांना डॅमेज करण्यास सुरुवात केली. आता यामध्ये घडलंय असं की दोन पैलू पडलेले, या दोन पैलूंपैकी नेमकं कोणता पैलू धरायचा असा प्रश्न सगळ्यांसमोरच आहे.
आता या सगळ्या घटनाक्रमाचा एकदा जे टप्पे आहेत ते टप्पे समजून घेऊयात. जरांगे पाटील यांच्यावर अजय महाराज बारसकर यांनी अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. अजय महाराज बारसकर यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्यांनी जरांगेंवरती गंभीर आरोप केले. मनोज जरांगे यांच्यापासून आंदोलन सुरू होतं आणि त्यांच्यापासूनच संपतं, तोच मेन नेता आहे, दुसरा तिसरा प्रवक्ता तुम्ही पाहिला का? जरांगे पाटील यांच्या वतीने कुठला वकील अभ्यासक पाहिला का? जरांगे पाटील यांच्या तोंडून कुणाचं नाव ऐकलं का? टीमवर्कचा पत्ताच नाहीये, दिवसाला तत्वज्ञान बदलत आहे. माझी मागणी आहे की मी बलात्कार केल्याचा आरोप जरांगेंनी केलाय, मी विनयभंग केला असेल तर त्या महिला समोर आणून दाखवावं, असं आव्हानच बारसकर यांनी मनोज जरांगे यांना दिलंय. मी तुला कसले प्रश्न विचारले? मी त्याला वैयक्तिक प्रश्न विचारले का? मागे 17 दिवसांचं आंदोलन झालं तेव्हा तू रात्री कुणाच्या घरात दूध भात खात होता? माझ्याकडे रेकॉर्ड नाही का? माझ्याकडे पुरावे नाहीत का? कोणत्या मायमाऊलींकडून तू कमरेपर्यंत पाय दाबून घेतले? माझ्याकडे पुरावे नाहीत का? माझ्याकडे व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग्स आहे. कोणत्या माता माऊलीला तू अंबडचा आमदार बनवण्याचा शब्द दिलाय? जरांगे मला माहिती आहे, पण आमची ती संस्कृती नाही. आम्ही सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवला, डील काय झाली ते आम्हाला माहिती आहे, असं सुद्धा या अजय महाराज बारसकर यांनी म्हटलंय. तुमच्या पाहुण्याच्या दारात कसे डंपर आले? वाळू काढायचे 45 डंपर कसे आले? 3 महिन्यात आले, तपास करा. मी इन्कम टॅक्सकडे जाणार आहे. रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे येतात? वाळूचा धंदा चालतो, तहसीलदार SDM एवढे घाबरले आहेत, भेदरले आहेत, एकाही गाडीवर नंबर नाही, धंदे चालू आहेत. दमनची दारू आणली, ट्रकमधून उडी मारली, कुणाला गुंतवलं? माझ्यावर आरोप केलेत, संभाजीराजांच्या नावाखाली पैसे खाल्ले आणि तुझ्यावर कलम 420 फसवणुकीचा गुन्हा पुण्यात दाखल आहे. जरांगे तू सुटणार नाही, मी चुकलो तर मी जाईल, तुझ्या 420चा गुन्हा आहे. हिंमत असेल तर माझ्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोक, मी सर्व पुरावे कोर्टात सादर करेल, असं चॅलेंजेस बारसकर यांनी दिलं. आता या सगळ्या घडामोडी बघितल्यानंतर एकंदरीत तर एवढं कळू लागलंय की लोक दोन्ही अँगलने विचार करणार. बारसकर महाराज जे आरोप करतायत त्या आरोपामध्ये 1% तरी खरं आहे का? आणि जरांगे पाटलांनी खरोखर असं काही केलेलं आहे का? असे अनेक प्रश्न जे आहेत ते समोर येणार आणि अर्थातच पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा विषय मागे पडणार. जय महाराष्ट्र पब्लिक.